नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारशेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सावित्रीबाई फुले यांच्याविषयी सुंदर भाषण घेऊन आली आहे. आई सावित्रीबाई, तुमचा अभिमान, तुमच्यामुळे मिळाला स्त्रियांना सन्मान. शिक्षणाचा हक्क तुमच्यामुळे मिळाला, तुमच्या कर्तृत्वाचा वारसा अखंड चालला, तुमच्या कर्तृत्वाचा वारसा अखंड चालला. सन्माननीय उपस्थित आदरणीय गुरुजन व माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण शिक्षणाच्या क्षेत्रातील आदर्श प्रेरणा सावित्रीबाई फुले यांच्या जीवनकार्याबद्दल बोलणार आहोत. सावित्रीबाई फुले म्हणजे स्त्री शिक्षणाची जननी. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी महाराष्ट्रातील नायगाव या छोट्या खेड्यात त्यांचा जन्म झाला. ज्या काळात स्त्रियांना शिक्षण मिळणे अशक्य समजले जात होते, त्या काळात सावित्रीबाईंनी शिक्षणासाठी लढा दिला. त्यांनी फक्त स्वतः शिक्षण घेतले नाही, तर इतर स्त्रियांनाही शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी खूप मोठे योगदान दिले. त्यांचे शिक्षणाचे व कर्तृत्वाचे बीज त्यांचे पती ज्योतिराव फुले यांच्यामुळे रुजले. ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना शिक्षित केले आणि त्यांच्यातील तेजस्वी विद्या घेण्याची इच्छा ओळखली. पुढे त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यात भारतातील पहिली मुलींची शाळा स्थापन केली. सावित्रीबाई या शाळेच्या पहिल्या शिक्षिका आणि मुख्याध्यापिका बनल्या. तुमच्या लेखणीतून उमलले शब्द, शिक्षणाचा फुलविला नवा अर्थ, स्त्री शक्तीचा आधार तुम्ही झालात, जनतेला तुम्ही प्रकाश दाखवलात, जनतेला तुम्ही प्रकाश दाखवलात. शिक्षणाबरोबरच सावित्रीबाई फुले यांनी अस्पृश्यता, जातीय भेदभाव आणि स्त्रियांच्या अधिकारांसाठी मोठे योगदान दिले. त्यांनी बालहत्याबंदी गृह स्थापन केले, जे त्या काळातील विधवा स्त्रियांसाठी एक आश्रयस्थान होते. सावित्रीबाईंचे कार्य हे केवळ समाजसुधारणेपुरतेच मर्यादित नव्हते. त्यांनी त्या काळातील साथीच्या आजारामध्ये रुग्णांची सेवा केली. असे अनेक महान कार्य त्यांनी केले. एवढे बोलून मी माझे छोटेसे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.